शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात तात्काळ सुनावणीस नकार देण्यात आलाय. सुप्रीम कोर्टानं उद्धव ठाकरेंना हा एक मोठा धक्का दिलाय. ठाकरेंनी तात्काळ सुनावणी संदर्भातली मागणी केलेली होती आणि 20 ऑगस्टला या संदर्भातली सुनावणी होणार होती. मात्र सुप्रीम कोर्टातून ही एक मोठी बातमी कळतीये. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात तात्काळ सुनावणीस सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्याबरोबर थेट दिल्लीमधून जोडल्या गेल्यात. उर्वशी, सुप्रीम कोर्टातून ही मोठी बातमी येते. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात तात्काळ सुनावणी सुप्रीम कोर्टानं नकार दिल्याचं कळतंय. काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
आज ठाकरे गटाकडून शिवसेना चिन्ह आणि पक्षाच्या प्रकरणी पुन्हा मेन्शन करण्यात आलं. त्यात 20 ऑगस्टला सुनावणी घेण्याची ठाकरे गटाची मागणी त्यांनी केली. मात्र आम्ही तुम्हाला नवीन तारीख दिली आहे, ती तुम्हाला आज समजेल तेव्हा आम्ही सुनावणी घेऊ, असं सूर्यकांत जे हे आहेत त्यांच्या खंडपीठासमोर ही पुन्हा सुनावणी होणार आहे, त्यांचा हा स्पष्टीकरण आहे. 20 ऑगस्ट याआधी अंतिम तारीख कोर्टाकडून देण्यात आली होती, मात्र कोर्टाने सांगितलं आता नवीन तारीख दिली जाणार. म्हणजेच आज जे लवकर या 20 ऑगस्टला ही पूर्ण सुनावणी ऐकण्याची जी मागणी होती ठाकरे गटाची ती जी आहे सर्वोच्च न्यायालयाने नाही सांगितली आहे आणि त्यांना कुठे ना कुठे uddhav thackeray यांना परत एक फटका बसला आहे असं समजून येत आहे.
खरंय उर्वशी, धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्या बरोबर होत्या.
Zee 24 Taas.